हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण खूप दिवसांनी Nita kare या चॅनेलवरती रेसिपी बघणार आहोत. तर काय असेल रेसिपी का बरं? पावसाळ्यामध्ये आपल्याला खावीशी वाटते मस्तपैकी छान छान अशी चटपटत असते. तर चला मी सांगून टाकते, आज आपण बनवणार आहोत कोबी मंचुरीयन. तर कसे कसे बनवणार आहात आपण पुढे पाहतच राहा. कोबीचा आपण बनवणार आहोत कोबी मंचुरीयन. तर आता आपण हा कोबी बारीक बारीक असा कट करून घेऊया. तर आपला कोबी मस्त असा कट करून झालेला आहे बारीक बारीक, तुम्ही पाहू शकता. तर मी हा कोबी सुरीने कट केलेला आहे, तुम्ही खिसणीने खिसू पण शकता, पण मला खूप बारीक लागतो त्यामुळे मी अशा प्रकारे केलेला आहे. तर आता आपण पुढे बघू मी काय काय करते. तर आपण आता बारीक केलेल्या कोबीमध्ये सम्राटचा मैदा आपण ऍड करणार आहे. आपल्याला हवा तेवढा आपण मैदा ऍड करू शकता. तर मी माझ्या ह्याच्यानुसार मी मैदा ऍड करत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने हवा तेवढा मैदा ऍड करू शकता. मैदा ऍड केल्यानंतर मी ऍड करत आहे कॉर्नफ्लॉवर. तर आपण कॉर्नफ्लॉवर ऍड करून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर नंतर लाल कलर येण्यासाठी आणि तिखट झणझणीतपणा येण्यासाठी आपण लाल चटणी वापरणार आहोत, थोडक्यात मिरची पावडर. तर त्यामध्ये आपण अंदाजाने मीठ ऍड करणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ ऍड करू शकता. मी माझ्या अंदाजानुसार मीठ ऍड केलेलं आहे. तर हे सर्व मिश्रण आपण एकजीव करणार आहोत. ह्या मिश्रणामध्ये आपण काय काय यूज केलं हे तर तुम्हाला माहितीच आहे. ह्यामध्ये हवं तसं जसं पाणी बसेल त्यानुसार तुम्ही थोडं थोडं पाणी यूज करू शकता, पण अगोदर बिना पाण्याचेच हे करायचं, कारण कोबीला पाणी ऑलरेडी सुटतंच आपल्या. तुमच्या चवीनुसार मग नंतर तुम्हाला घट्ट पातळ कसं बॅटर हवंय त्यानुसार तुम्ही हे करू शकता. तर ह्याचा घट्ट असा गोळा करून घ्यायचा, छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं. आपल्याला हे होईन असं घट्टसर असा त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. मिश्रण असं रेडी झालेलं आहे आपलं. आता आपण हे 5 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर 5 मिनिटानंतर आपलं मिश्रण असं छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण हे बॉल करून तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवत आहे आणि कढईमध्ये तेल ओतणार आहे. कढईमध्ये छान असं तेल मी ओतून घेतलेलं आहे. गरम होण्यासाठी आता आपण ते ठेवणार आहोत. आपलं तेल मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये फ्राय होण्यासाठी मंचुरीयन तेलामध्ये सोडणार आहोत. तर असं तुम्ही हाताने गोल टाईप भजी टाईप पण सोडू शकता, फक्त की मंचुरियनचा आकार गोल असतो त्यामुळं गोल आला पाहिजे. तर आपलं तेल पाहू शकता तुम्ही कसं गरम झालेलं आहे, त्या पद्धतीने आपण तेलामध्ये मंचुरीयन सोडत आहोत.
तर मंचुरियन सोडल्याच्या नंतर मी गॅस असा थोडासा कमी करणार आहे. मंद आचेवरती असे कुरकुरीत असे आपण मंचुरियन तळून घेणार आहोत. तर तुमच्या घरी आलेत का नाही ह्या वर्षी गणपती बाप्पा? आमच्या घरी पण गणपती बाप्पा आलेले आहेत. तर हे बघा आपले मंचुरियन कसे दिसत आहेत. आणि हा, तुम्ही म्हणसाल की मंचुरियनला कलर का नाहीये? आमच्या घरामध्ये कलर जास्त कोणाला आवडत नाही, पण तुम्हाला जर मंचुरियन लाल हवे असतील तर तुम्ही लाल कलर बाजारातून आणून मंचुरियनमध्ये टाकू शकता. हे बघा कसे दिसत आहेत आपले मंचुरियन. भाजल्यावरती तर अजून खूप छान दिसणार आहेत. आतून बाहेरून फ्राय झालेले आहेत, आतून पण होईपर्यंत आतून पण चांगला फ्राय होण्यासाठी आपल्याला कमी गॅसवरती तळावे लागतात. हे बघा कसे आहेत आपले मंचुरियन. हे बघा आपले मंचुरियन कसे कुरकुरीत झालेले आहेत. आता ते आपण छान तळल्यामुळे बाहेर काढत आहोत. जास्त काळे पण होऊन द्यायचे नाहीत, काय नाही, फक्त मंद आचेवरती आतून आणि बाहेरून छान क्रिस्पी असे मंचुरियन झाले पाहिजेत आपले. तर आपण केलेले मंचुरियन मस्तपैकी असे खाण्यासाठी झालेले आहेत. मी मस्तपैकी ताट तयार केलेलं आहे. आपण मंचुरियन खाऊन बघूया. तर मी टेस्ट करण्यासाठी बारीक चिरलेला कोबी, शेजवान चटणी आणि मंचुरियन घेतलेलं आहे. तर आपण खाऊन टेस्ट करून बघूया कसं झालेत मंचुरियन ते. एकदम मस्त आणि कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा किती छान झालेले आहेत, आतून बाहेरून मस्त असं क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा तुम्ही पाहू शकता. आजचा आपला रेसिपी कशी वाटली तुम्हाला, तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करत आहोत. Bye bye.